नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत बी एड अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील E D U four two one मूल्यनिर्धारण व मूल्यमापन हे पाठ्यपुस्तक आहे. आज आपण या पाठ्यपुस्तकाचे वाचन करूया.
घटक पाच, परीक्षेचे प्रकार आणि कसोट्या. अनुक्रमणिका, उद्दिष्टे, प्रास्ताविक, विषय विवेचनामध्ये तीन उपघटक आहे. परीक्षा पद्धतीविषयक दृष्टिकोन, दोन हेतूनुसार चाचण्यांचे वर्गीकरण, तीन योग्य कसोटीची निवड. पाठाचा सारांश, क्षेत्रीय कार्य. पाठाचा उद्दिष्टे पाहूया. या घटकाचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला सांगता येईल की सामान्य क्षमता कसोटी आणि विशेष अभिवृद्धी कसोटी यात भेद ओळखता येईल. दोन कृतीचा वेग मापना मापन करणारी आणि विशिष्ट क्षमतेची चा मापन करणारी अशा दोन प्रकारच्या कसोट्यांमधील भेद ओळखता येईल. तीन प्रमाणकाचा पुरस्कार करणारी कसोटी आणि नक निकषानुसार कसोटी यातील फरक स्पष्ट करता येईल. चार प्रत्यक्ष कसोटी पद्धती ओळखता येईल. पाच कसोट्यांचे हेतूनुसार वर्गीकरण करता येईल. सहा हेतू आणि परिस्थितीनुसार योग्य कसोटी पद्धतीची निवड करता येईल. पाठाचा प्रास्ताविक पाहूया. आपण मागील घटकांमध्ये शैक्षणिक मापनासंबंधीचे अभ्यास केला आहे. मापनाची विविध गुणवैशिष्ट्ये सा अभ्यासली आहेत. यापुढील चर्चेतून आपण कसोटीमध्ये मापनाच्या सर्व गुणविशेष तंत्रांचा विचार करणार आहोत. कसोटीचा विकास करणे म्हणजे एक प्रकारे समस्या सोडविण्याची कृती करणे होय, हे आपण यापूर्वी पाहिले आहे. म्हणूनच आपल्याला योग्य निष्कर्ष काढण्यासाठी उपलब्ध साधनसामग्री विचारात घ्यावी लागेल. तसेच त्यासाठी उपलब्ध असलेली परिस्थिती लक्षात घेऊनच त्या साधनसामग्रीचा योग्य प्रकारे उपयोग करावा लागेल. हे लक्षात घेऊनच या घटकात विविध प्रकारच्या कसोट्यांची तपशीलवार माहिती देण्यात आलेली आहे. कुठलीही कसोटी श्रेष्ठ व कनिष्ठ दर्जाची नसते, तर कसोटीची दर्जा तिचा प वापर कोणत्या परिस्थितीत कसा केलेला आहे यावर ठरतो. सर्वप्रथम आपण निरनिराळ्या परीक्षणाच्या पद्धतीविषयीचे वेगवेगळे दृष्टिकोन अभ्यासू. त्यानंतर हेतूवर आधारित कसोट्यांचे हेतूनुसार वर्गीकरण करू. या घटकाच्या शेवटी प्राप्त परिस्थितीत योग्य कसोटीची क कशी निवड करावी यासंबंधी मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पाठाचे विषय विवेचन पाहूया. पहिला घटक आहे परीक्षा पद्धतीविषयक दृष्टिकोन, सामान्य क्षमता चाचणी आणि विशेष अभिवृत्ती चाचणी. यापूर्वी आपण हे गृहीत धरले आहे की परीक्षेचा मुख्य हेतू हा शैक्षणिक उद्दिष्ट साध्य झाली की नाही हे पाहणे हा आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाले तर विद्यार्थ्यांना जे अध्ययन करावयाचे हवे होते त्याचे अध्ययन झाले की नाही हे पाहणे हाच तो हेतू होय. अशा रीतीने विद्यार्थ्यांच्या प्रावीण्याचा पडताळा परीक्षेत दिसला पाहिजे यासाठी आपण दक्ष असतो. अर्थात प्रावीण्य परिस्थिती परत्वे भिन्न असू शकते. उदाहरणार्थ, एखाद्या कंपनीला एका विशिष्ट कामासाठी उमेदवाराची निवड करावयाची असेल. त्यांना खालील प्रकारच्या प्रावीण्याची अपेक्षा असेल. एक, उमेदवाराची सामान्य शैक्षणिक पातळी, त्यांचे ज्ञान, कौशल्य आणि अनुभव. आणि दुसरा आहे विशिष्ट क्षेत्रात सोपवलेले कार्य करण्याची उमेदवाराची क्षमता. यालाच विशेष अभियोग्यता असे संबोधले जाते. जसे हिशोब तपासणीच्या कामात संख्यात्मक अभियोग्यता किंवा विक्रेत्याच्या कामासाठी सामाजिक आंतरक्रियेचा अभियोग्यता अशा प्रकारच्या विशेष अभियोग्यता विशिष्ट क्षेत्रात कार्य करण्याची अपेक्षित असते. अनुक्रमांक एक एक एकशी संबंधित असलेली माहिती ही सामान्य कसोटी शी संबंधित आहे. एखादी व्यक्ती वेगवेगळ्या प्रकारच्या कृती करीत असतील आणि प्रत्येक कृतीत वेगवेगळ्या क्षमता दाखवित असली तरी या सर्व कृतींना आवश्यक अशी एक सर्वसाधारण क्षमता असू शकते. ही सामान्य बुद्धिमत्तेची किंवा सामान्य क्षमतेची कल्पना असू अजूनही विवाद्य आहे, कारण मुळात बुद्धिमत्ता किंवा बुद्धिमत्तेचे घटक यासंबंधीच्या कल्पनांमध्ये बरेच मतभेद आहेत. त्यामुळे सामान्य क्षमता कसोटीचे स्वरूप प्रत्येक तज्ज्ञागणिक भिन्न भिन्न आहे, कारण प्रत्येक जाणकार आपल्या बुद्धिमत्ता विषयक कल्पनेवर ही कसोटी बेतणार. म्हणूनच या कसोटीच्या प्राप्तांकाचे अर्थनिर्वाचन अतिशय काळजीपूर्वक त्यांच्या मर्यादा लक्षात घेऊन केले जाते. सामान्य बुद्धिमत्तेचे मापन करणाऱ्या कसोटीतील प्रश्नांचे काही नमुने दिलेले आहे. Identify the number that fit in the place mark one three five nine seven आणि मग प्रश्नचिन्ह. दुसरा प्रश्न आहे, If you have a seven quarter jar and a three quarter jar, how can you get exactly eight quarter of milk? तिसरा प्रश्न आहे, In the following picture A B C यानुसार ती आकृतीबंध करायचं आहे. त्यानंतर चौथा आहे, What figure belong in a blank space?
हे सर्व बुद्धिमत्तेवर आधारित प्रश्न आहेत. पाचवा आहे which following is most like of calf. त्याच्यामध्ये a cart, a cat, a pony. सहावा आहे find the odd word out. याप्रमाणे आपण कसोटी घेऊ शकतो. गती कसोटी आणि सामर्थ्य कसोटी. नोकरी करण्यासाठी उमेदवारांची निवड करण्याकरिता अलीकडे बऱ्याच वेळा गती कसोटीचा वापर करतात. या कसोटीत अनेक प्रकारची एक मालिका असते. ठराविक वेळात ही सर्व मा प्रश्न मालिका सोडविणे अत्यंत अवघड, जवळ जवळ अशक्यच असते. त्यामुळे दिलेल्या विशिष्ट वेळेत सर्व प्रश्न सोडविणारे किंवा जास्त प्रश्न सोडविणारे जास्त यशस्वी व निवडीला पात्र उमेदवार ठरतात. विशिष्ट वेळेत किती प्रश्न यशस्वीपणे सोडविता येतात म्हणजेच प्रश्न सोडवण्याची गती तपासली जाते, म्हणूनच ही गती कसोटी. या उलट दुसऱ्या कसोटी प्रकारच्या कसोटीत वेळ भरपूर असतो, पण तरी कसोटीत या प्रश्नांची उत्तरे यशस्वीपणे देऊ न शकणारे उमेदवार असतात. तेव्हा तेथे भरपूर वेळ असूनही ज्यांना कमी उत्तरे बरोबर किंवा अचूक देता आली त्यांच्यापेक्षा त्याच वेळात जास्त उत्तरे देणारे उमेदवार यशस्वी ठरतात. जसे बी एच्या परीक्षेला तीन तासांचा वेळ दिलेला असतो, पण सगळ्यांनाच त्यातील प्रश्नांची उत्तरे देता येत नाही. काही तर उत्तरे येत अस नसल्याने अर्धा वेळातूनही परीक्षा सोडून निघणारे जात जातात. अशाच रीतीने या कसोटीत उत्तरे देण्या लिहिण्याच्या वेगापेक्षा अचूक उत्तरे देता येण्याचे सामर्थ्य मोजलेले आहे. ही कसोटी सामर्थ्य कसोटी आहे. आदर्श क गती कसोटीतील सर्व प्रश्न जसे असतात की जे उमेदवाराने सोडविण्याइतके सोपे असतात, परंतु प्रश्न येतो तो उत्तरे देण्याच्या गतीचा फरक पडतो तो येथेच. त्यामुळे अचूक आणि मुख्यत्वे जलद प्रतिसाद किंवा कृती पार पाडणारा येथे अधिक यशस्वी ठरतो. या उलट सामर्थ्य कसोटीत प्रश्नच मुळी कमी जास्त काठिण्य पातळीचे असतात, त्यामुळे सामर्थ्यवान असतील त्यांनाच सर्व प्रश्न सोडवता येतील अशा प्र कल्पना हे आहे. विद्यापीठातील सर्व सामान्य परीक्षांमधून वेळेचे बंधन असते, पण तरी त्या गती कसोट्या नसतात. वेळेचे बंधन हे प्रशासकीय सोयीसाठी असते, त्यामुळे या परीक्षा एकार्थी सामर्थ्य कसोटीच असतात. प्रमाणकानुसार कसोटी आणि निकषानुसार कसोटी. यापूर्वी प्रमाणकानुसार आणि निकषानुसार मापन करणं म्हणजे काय याचा अभ्यास केलेला आहे. प्रमाणकानुसार कसोटी ही विद्यार्थ्यांच्या संपादन कौशल्याचे मापन हे त्यांच्याच वर्गातील अन्य विद्यार्थ्यांशी तुलना करून करत असते. जेव्हा आपण एखादा विद्यार्थी सरासरी गुण मिळवणारा आहे असे म्हणतो, तेव्हा त्याच्या वर्गात त्याच्या इतके किंवा जवळपासचे कमी अधिक गुण प्राप्त केलेले अनेक विद्यार्थी असतात. म्हणूनच प्रमाणकानुसार कसोटीतील यश उत्कृष्ट आहे असे जेव्हा म्हटले जाते तेव्हा ते निरपवाद उत्कृष्ट आहे असे म्हणता येईल हे मानता येत नाही. हे यश सापेक्ष आहे. ज्या विद्यार्थी क गटाच्या कसोटीतून यश मिळाले आहे त्या गटापुरते ते उत्कृष्ट आहे. गट बदलला तर ते तसेच असेल असेही म्हणता येणार नाही. निकषानुसार कसोटीचा हेतू एखादे नियुक्त कार्य समाधानकारकपणे पार पाडणाऱ्या आणि पार न पाडू शकणाऱ्या लोकांची वर्गवारी करणे हा असतो. यात कार्य नियुक्त केले जाते आणि कार्याचे मूल्यमापन हे आदर्श अचूक निकषांशी तुलना केलेले असते. किती विद्यार्थी त्या कार्यात यशस्वी झाले आहेत यापेक्षा विद्यार्थी ते कार्य निकषानुसार यशस्वीपणे कार्य करू शकेल यालाच महत्त्व आहे. विद्यार्थ्यांचे यश त्याच्या गटाच्या तुलनेत न ठरविता निकषाच्या तुलनेत ठरविले जाते. त्यामुळे हे मूल्यमापन निरपेक्ष असते. निकषानुसार कसोटी केवळ योग्य आणि चांगली आहे असे नसून विद्यार्थ्याला निश्चित प्रमाणात कौशल्य व यश प्राप्त करण्यासाठी प्र प्रेरणा देत असते. म्हणजेच येथे प्रत्यादान परिणामाचा प्रत्यय येतो. इतर वर्गसाध्यांनी केलेल्या कृतीचा बाऊ न करता अर्थपूर्ण कृती निकषांच्या संदर्भानुसार व्यक्तीच्या कार्यमापन करण्यासाठी निकषानुसार मापन वापरल्यास त्या व्यक्तीला प्रोत्साहन मिळते. दुर्दैवाने मूल्यमापनाविषयी मूल्य प्रकाशित झालेली बरीच पुस्तके निकषानुसार कसोटीविषयी फारसे काही सांगत नाही. बहुतेक वेळा ती प्रमाणित प्रमाणकानुसार कसोट्यांचा पुरस्कार करतात. याच कारणाने निकषानुसार असल्याने आपल्याला अजून सुर स्थिरावलेली नाही. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष परीक्षण. यामध्ये उमेदवाराला ज्या क कौशल्याचा मापनाचा साठी चाचणी द्यावयाची आहे तीच कौशल्ये प्रत्यक्ष परीक्षणात त्याला तंतोतंत वापरावी लागतात. जसे आपणाला एखाद्या व्यक्तीच्या पोहण्याचे कौशल्य जाणून घ्यावयाचे असेल तर त्याला प्रत्यक्ष पोहून दाखवायलाच सांगावे लागेल. एखाद्या टंकलेखनाचा वेग माहिती करून घ्यावयाचा असेल तर त्याला प्रत्यक्ष टाईपरायटरवर बसून टंकलेखनाचे काम करत असताना त्याचा कामाचा वेग तपासू. अशी प प्रत्यक्ष कसोटी नेहमीच उपयोगात आणता येते येत नाही. अशा वेळी अप्रत्यक्ष कसोटीची मदत घ्यावी लागते. अप्रत्यक्ष कसोटी कसोटीची दोन उत उदाहरणे खाली दिलेली आहे. एक, काही वेळा आपल्याला विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांची प्रयोग करण्याची क्षमता तपासावयाची असते, तेव्हा आपण त्याला प्रयोग करण्याच्या पद्धतीविषयी लिहायला सांगून त्या क्षमतेचे अप्रत्यक्ष मापन करू शकतो. दोन, इंग्रजी या परदेशी भाषेच्या लेखन क्षमतेची कसोटी घेताना प्रत्यक्ष इंग्रजीतून लेखन करावयास सांगितले जात नाही, तर पुढील प्रकारच्या प्रश्नातून त्याच्या इंग्रजी लेखन क्षमतेचे परीक्षण केले जाते. At first the old woman seemed unwill willing to accept any that was offered her by my friend and I. वरील वाक्यात अधोरेखित केलेल्या वा भागातील चुका उमेदवाराला ओळखता आल्या पाहिजे. द अशा पद्धतीने अप्र प्रत्यक्षरित्या उमेदवाराच्या लेखन कौशल्याची कसोटी घेतली जाते. विद्यार्थ्याने प्रयोग कसा करावा हे तपशीलवार लिहिलेले लिहिले की त्याला तो प्रयोग करताना येतो असे गृहीत धरले जाते. जसे प्रत्यक्ष कसोटी महागडी व क्लिष्ट ठरते, तेथे अप्रत्यक्ष कसोटीचा वापर केला जातो. याच कारणाने हळूहळू अधिकाधिक परीक्षा या अप्रत्यक्ष स्वरूपाच्या होत आहेत. तथापि अशा प्रत्यक्ष पद्धतीने उमेदवाराची क्षमतेची योग्य पारख होईलच असे नाही, कारण एखादा विद्यार्थी प्रयोग पद्धतीविषयी उत्तम लिहू शकेल, पण प्रत्यक्षात प्रयोग करताना त्याची क्षमता कमी पडेल. तसेच एखाद्या विद्यार्थ्याला दुसऱ्याच्या लेखनातील चुका ओळखणे जमणार नाही, पण त्याचे स्वतःचे लेखन चांगले असू शकते. म्हणूनच विश्वसनीय निदानासाठी व मापनासाठी प्रत्यक्ष कसोटीचाच वापर करणे अधिक चांगले. पृथक आणि एकात्मिक कसोटी. खंडित पद्धतीच्या कसोटीमध्ये अनेक प्रकारचे प्रश्न दिलेले असतात. एक प्रश्न एका वेळी एकच केवळ एकाच सूक्ष्म कौशल्याचे किंवा क्षमतेच्या अंशाचे मापन करतो. अखंडित कसोटीमध्ये एखाद्या विवक्षित क्षेत्रातील सर्वसाधारण कौशल्याचे साकल्याने मापन केले जाते. रिकाम्या जागा भरा, बहुपर्यायी प्रश्न, खरे किंवा खोटे सांगा असे प्रश्न खंडित पद्धतीच्या कसोटीमध्ये मोडतात. हे प्रश्न एकाच वेळी अनेक क्षमतांचे मापन करत असतात. उदाहरणार्थ प्रश्न, खालील दोन संघटनांमधील व्या व्यापारविषयक धोरणातील फरक स्पष्ट करा. वरील प्रश्नांचा उद्देश खालील क्षमता तपासणे हा होय. एक, व्यापारविषयक धोरणांचे अर्थ निर्वचन करण्याची क्षमता. दोन, तुलना करणे व फरक करण्याची क्षमता. तीन, स्पष्टीकरण क्षमता. चार, व्यापारविषयक धोरणातील फरक ओळखून निष्कर्ष काढण्याची क्षमता.
खंडित पद्धती आणि एकात्मिक पद्धतीमधील सीमारेषा अस्पष्ट आहे, कारण एखादा बहुपर्यायी प्रश्नदेखील विद्यार्थ्यांच्या एकापेक्षा अधिक कौशल्याचे मापन करणारा असू शकतो. तेव्हा हे दोन वेगळे परीक्षणाचे प्रकार मानण्याऐवजी एकाच परीक्षण प्रक्रियेची दोन टोके आहेत असे मानणे बरे. खंडित पद्धतीकडून एकात्मिक पद्धतीकडे जाणारे प्रश्न असलेली ती एकच मालिका आहे. दुसरा उपघटक पाहू, हेतूनुसार चाचण्यांचे वर्गीकरण. चाचण्यांमार्फत जी माहिती मिळू शकते त्यानुसार त्यांचे वर्गीकरण आपल्याला करता येते. विद्यार्थ्यांच्या क्षमता जाणून घेण्यासाठी कसोट्या घेतल्या जातात. तथापि कसोट्या आणि परीक्षा यांचे हेतू विविध प्रकारचे असू शकतात. लोकसेवा आयोगाच्या पद परीक्षा या उमेदवारांच्या वेगवेगळ्या श्रेणी श्रेणीमध्ये भरती करण्यासाठीची माहिती मिळविण्यासाठी घेतल्या जातात, तर काही शिक्षण संस्था क्षमतेप्रमाणे उमेदवारांची निवड करण्यासाठी प्रवेश परीक्षा घेतात. या व्यतिरिक्त परीक्षांचे अन्य हेतू असू शकतात. आता आपण परीक्षा आणि कसोटी यांच्या चार प्र मुख्य प्रकारांचा विचार करणार आहोत. एक, प्रावीण्य किंवा कुशलता कसोटी. दोन, संपादन कसोटी. तीन, नैदानिक कसोटी. चार, पदयोजन कसोटी. प्रावीण्य कसोटी यामध्ये ही कसोटी दिलेल्या क्षेत्राशी तील उमेदवाराच्या प्रावीण्याची श्रेणी ठरवते. प्रावीण्य कसोटी ही उमेदवाराचे शिक्षण, प्रशिक्षण किंवा त्याला मिळालेला वेळ या गोष्टी लक्षात घेत नाही. म्हणूनच ही कसोटी अभ्यासक्रम किंवा प पाठ्यपुस्तकावरही आधारलेली नसते. प्रावीण्य कसोटी ही उमेदवाराने पूर्ण केलेल्या शिक्षणक्रमाच्या उद्दिष्टांशीही निगडीत नसते, तर विशिष्ट अशा क्षेत्रातील अभिप्रेत असलेल्या संबंधित प्रावीण्यावर आधारलेली असते. ही परीक्षा अपेक्षित प्रावीण्याचा स्तर ठरवते आणि उमेदवाराचे प्रावीण्य अपेक्षित स्तरापर्यंत आहे की नाही हे ठरवते. बँकेच्या क्लर्क किंवा ऑफिसर भरतीच्या परीक्षा किंवा लोकसेवा आयोगाच्या ज्युनियर रिसर्च फेलोशिप या प्रावीण्य कसोटी आहेत. प्र पाश्चिमात्य राष्ट्रातील भाषा नैपुण्याच्या परीक्षाही अशाच स्वरूपाच्या आहेत. विशिष्ट क्षेत्रातील प्रावीण्याचे नेमके स्वरूप काय आहे हा मूळ प्रश्न या कसोटीमुळे निर्माण होतो. ठराविक क्षेत्रातील प्रावीण्य कसे ठरवावे हा वादाचा मुद्दा आहे. शिवाय असे प्रावीण्य ठरविणेही अवघड आहे. प्रावीण्य कसोटी ही पाठ्यपुस्तक आणि शिक्षणक्रमाशी संबंधित नसली तरी तिचा परिणाम हा अभ्यासक्रम व अध्यापनावर होत असतो. प्रावीण्य कसोटी जर लेखन कौशल्य आणि व्याकरणावर भर देणारी असेल तर विद्यार्थीही चांगल्या भाषा अभ्यासक्रमाकडून ह्या हीच अपेक्षा करतील. अशा रीतीने हा प्रत्यादानाचा परिणाम उपयुक्त आणि हानिकारकही होऊ शकतो. बऱ्याच वेळा मात्र तो हानिकारकच असतो. संपादन कसोटी संपादन कसोटी ही विशिष्ट अशा पाठ्यक्रमावर आधारलेली असते. ही कसोटी विशिष्ट पाठ्यक्रमांची उद्दिष्टे आणि एखाद्या विद्यार्थ्याने किंवा विद्यार्थी वर्गाने कितपत यशस्वीपणे संपादन केलेली आहे हे पाहता अस पाहत असते. काही वेळा या कसोटीचे ध्येय पाठ्यक्रमाचे यश मोजणे हेही असू शकते. प्रावीण्य कसोटीपेक्षा संपादन कसोटीशी शिक्षकांचा अधिक संबंध येतो. ही कसोटी विशिष्ट अशा आशयावर किंवा अभ्यासक्रमावर आधारलेली असते. विद्यार्थ्यांना जे अध्यापन केले असेल त्याची परीक्षा घेण्याचा प्रयत्न संपादन कसोटीत होतो. Achievement test are based of a specific course of study. Proficiency test measure the and the attempt of an individual at a parti particular point of time without any reference to any particular course of study. संपादन कसोटी ह्या दोन प्रकारच्या असतात. एक समावेशक कस संपादन कसोटी, दोन संस्कारक्षम संपादन कसोटी. समावेशक संपादन कसोटी ही अभ्यासक्रमाच्या शेवटी घेतली जाते, तर संस्कारक्षम संपादन कसोटी ही अभ्यासक्रमावर चालू असताना अधूनमधून घेतली जाते. समावेशक संपादन कसोटी ही शिक्षण मंडळ किंवा विद्यापीठ अशा बाह्य संस्थांमार्फत घेतली जाते, तर संस्कारक्षम संपादन कसोटी ही विषय शिक्षकांकडून घेतली जाते. समावेशक संपादन कसोटीमध्ये विद्यार्थ्यांचे प्राप्त केलेले संपादन क संपादन तपासले जाते, तर संस्कारक्षम संपादन कसोटीमध्ये विद्यार्थ्यांचे अंतरिम फलित तपासले जाते, जे केवळ जे केवळ अध्यापनाच्या बाबतीत उपयोगी पडते. दुसरा मुद्दा हा संपादन कसोटीच्या आशयाबाबत आहे. परीक्षेत अभ्यासक्रम आणि अध्यापनातील विषय समजावेत असे अपेक्षित असते. हा दृष्टिकोन आकर्षक असतो असला तरी पाठ्यपुस्तके ही उत्कृष्ट दर्जाची असतातच असे नाही. काही शिक्षकांचे शिकवणेही निकृष्ट असू शकते. अशा चुकांची पुनरावृत्ती संपादन कसोटीमध्ये होत असते. म्हणून शैक्षणिक उद्दिष्टांवर आधारित मूल्यमापन होणे गरजेचे आहे. यासाठी शैक्षणिक उद्दिष्टे लिहिताना कृतीसूचक शब्दांचा वापर करणे गरजेचे आहे. नैदानिक कसोटी. विद्या विशिष्ट क्षेत्रातील क्षमता काही वेळा विद्यार्थी प्राप्त करू शकत नाही, कारण त्यांच्या काही उणीवा त्यांच्या त्या क्षमतांच्या प्राप्तीत काही दर्जा राखण्यात अडचणी निर्माण करतात. या उणीवांचा शोध घेणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांच्या या उणीवांचा आणि समर्थ सामर्थ्याचा शोध घेऊन शिक्षक आपल्या अध्यापनाचे नियोजन करू शकतो. त्या अशा प्रकारच्या उणीवांचा शोध घेणारे नैदानिक कसोट्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीतील अडथळ्यांची कल्पना देतात. म्हणून नैदानिक कसोट्यांद्वारे मिळालेले माहितीची काळजीपूर्वक तपासणी करून ती विद्यार्थ्याला त्यांच्या योग्य प्रगतीसाठी सांगावी लागते. तथापि अशा प्र माहितीचा उपयोग मात्र विद्यार्थ्याला वरच्या वर्गात अथवा श्रेणीत घालण्यासाठी किंवा भरती आणि नियुक्तीसाठी केला जात नाही. उपचारात्मक शिक्षणाचा कार्यक्रम आखण्यासाठी या कसोट्यांची अत्यंत आवश्यकता आहे. तसेच प्रभुत्व अध्ययन, व्यक्तिगत अध्यापन आणि स्वयं अध्ययनासाठी या कसोट्यांचा वापर अत्यंत आवश्यक आणि उपयुक्त आहे. संगणक चाचणी पद्धतीत मात्र नैदानिक कसोट्या खऱ्या अर्थाने वापरल्या जातात. विद्यार्थ्यांचे त्यातल्या विविध उपक्षेत्रातील प्रावीण्य अशा कसोटीत सहजतेने तपासले जाते. विद्यार्थी त्या क्षेत्रातील स्वयंमूल्यमापनानंतर प्रगतीसाठी स्वतःमधील उणिवा जाणून घेऊन त्यावर प्रा मात करण्याची प्रयत्न करू शकतात. संगणक चाचणी पद्धतीसारख्या कसोट्या आज इतर ज्ञानक्षेत्रात उपलब्ध नाहीत. त्यासाठी आपल्याला काही काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे असे दिसते. पदयोजन कसोटी. काही वेळा काही संस्था विद्यार्थ्यांच्या क्षमतेप्रमाणे त्याची व्यापक वर्गवारी का करण्याचा प्रयत्न करीत असतात. या वर्गवारीचा हेतू विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षमतेप्रमाणे अध्यापन करणे हा असतो. पदयोजन कसोटीचा उपयोग क्षमता पातळीनुसार विद्यार्थ्यांचे वर्गातील नेमके स्थान निश्चित करण्यासाठी प्रमाणित निवड कसोट्या आज सर्वत्र उपलब्ध असल्या तरीही त्याचा उपयोग न करता प्रत्येक संस्थेने आपल्या अशा निवड कसोट्या निर्माण करणे, वापरणे हितकारक आहे. याचे कारण प्रत्येक संस्थेची कार्यपद्धती, अपेक्षित क्षमतेची पातळी व अपेक्षित व्यक्तिवैशिष्ट्ये वेगवेगळी असणार. तेव्हा प्रमाणित अशा कसोट्या वापरण्याऐवजी आपल्या आपापल्या गरजांवर आधारित कसोट्या तयार करणे केव्हाही चांगले आणि योग्य ठरेल. धन्यवाद.